जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात महामार्ग पोलिसांकडून भरदिवसा वाहन चालकांकडून लूट, महामार्ग पोलीस मदत केंद्र बनले लुटारू केंद्र, मदत करण्याऐवजी ट्रक चालकांना लुटण्याचा महामार्ग पोलीस प्रशासनाचा गोरखधंदा चव्हाट्यावर, टोल न दिल्याने पण तरासह पोलिसांकडून वाहन चालकांच्या वाहनावर दगडफेक करत वाहनाचे नुकसान तसेच वाहन चालकावर पैसे देण्यासाठी हुज्जत घालत महामार्गावर ट्रॅफिक जाम, 500 रुपयांच्या टोलसाठी महामार्गावरील पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहन चालकाच्या वाहनाचे काच फोडून केले लाखो रुपयांचे नुकसान. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात मदत कार्यासाठी असलेल्या महामार्ग पोलिसांकडून सुरू असलेली अवैध वसुली न दिल्याने थेट ट्रकवर दगडफेक करून ट्रकचा काच फोडल्याचा प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी एंट्रीच्या नावावर महामार्ग पोलिसांकडून ट्रक चालकांकडून अवैध रक्कम वसूल केली जाते. महामार्गावर बॅरिकेटिंग करून पोलीस स्वत अथवा पंटमार्फत वसुली करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहे. असाच एक प्रकार सोमवारी याच वादातून नागपूर सुरत महामार्गावर सुरतहून धुळ्याकडे जाणाऱ्या एका ट्रका चालकाकडून सुरुवातीला 500 रुपये, नंतर 300 रुपयांची मागणी करण्यात आली. मात्र एंट्रीचे 10 ते 20 रुपये देण्यास वाहन चालक तयार झाला असता ते नाकारल्याने पोलिसानेच गाडीवर दगडफेक करून काच फोडल्याचा आरोप ट्रक चालकाने केला आहे. यानंतर ट्रक चालकाने थेट महामार्गावर ट्रक उभा करत झालेल्या प्रकारचा जाब पोलिसांना विचारला. या संदर्भातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या प्रकाराबाबत महामार्ग पोलीस कोणतीही प्रतिक्रिया देण्यास तयार नाही. तर या ठिकाणच्या अवैध वसुलीबाबत सातत्याने तक्रारी होऊन देखील महामार्ग पोलीस विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे. या सर्व प्रकाराबाबत नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासन तथा नंदुरबार जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे जिल्हावासियांचे लक्ष लागून आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपको हम क्या बोल रहे हैं, जिसने मारा है ना उस पर कार्रवाई होंगी, हम नहीं बोल रहे क्या तो रात में गए हम लोग। हमने आपको मालूम है किसने मारा, क्या मारा। हाँ तो ठीक है ना, देखो बात ऐसा है, जिसने मारा होगा उसको कार्रवाई होगी ना, नहीं कार्रवाई होगी
नहीं होता है।
तो हमने देखा नहीं ना, पर हमारा काम
चलो।
पूरी ट्रैफिक जाम है इधर, पुलिस वालों ने पत्थर मारा है गाड़ी को. ये देख लो भैया, अपने ड्राइवर भैया पे अत्याचार हो रहा है, कुछ ना कुछ करो.
अरे तेरी, एक मिनट, हाँ, वापस वही बोलो.
नाजायज है ना, ये तो गलत है ना, हर चीज एंट्री भी दे रहा है, बताओ तो.
ये नाजायज हो रहा है. एंट्री भी दे रहा हूँ, पत्थर मारा.
सब दे रहा है.
हुआ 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 क्या, हुआ क्या?
ये भैया, मैं एंट्री दे रहा था 10 रुपये में, 10 रुपये लो आप, और भाई उसने मेरे नहीं, मैं 300 रुपये लूंगा.
नहीं, पुलिस बनाया किस लिए?
कभी 500 रुपये ले रहा है.
बनाया ना, ये खुद ही
500 का बोला, फिर 300 का बोला है.
फिर हम कहाँ जाएंगे फिर ड्राइवर?
और फिर बाद में ये पत्थर मारा मेरी गाड़ी में.
कौन मारा?
ये पुलिस वाला है, अपनी पुलिस चौकी है इधर में. ये कौन सा है, घाट के नीचे जो.
और जब बोलते हैं पुलिस वालों ने दगड़ मारा है और बोलते हैं कि टू व्हीलर वालों ने दगड़ मारा है, उसने किसी ने, पुलिस वालों ने दगड़ मारा है. ये अन्याय करते हैं ड्राइवर के साथ सब पुलिस वाले.